तुम्ही पण दिसताय, मला माहित नाही बरं साहेब. ते काय पेपरला बातम्यामध्ये नावं ती आता काय आम्ही तरी करावं. राव रावणाचा मुलगा हनुमंतरायांनी खलास केला. चिंतेची बाब, रावणाची सभा भरवली. असं कसं होईल? एक माकड आलंय आणि ते ऐकत नाही आपल्या सभेला. हा काळीमा फासणारा प्रसंग आहे. रावणाला राग आला. इंद्रजीत उठला रागामध्ये, आपल्याकडे सोपवा कमान, बघा कशी सगळा पॅनलच्या पॅनल निवडून आणतोय का नाही बघा. त्यावेळेला एक महासूर उठला त्या रावणाच्या सभेमध्ये. महासूर, महाराक्षस. त्याने सांगितलं, थांबा, तुम्ही एक शान आहे, इंद्रजीत हे तुमचं काय आहे? बाबा राहू दे, ते डिस्टर्ब होतो, बस करा. तेव्हा आपल्या नावाला कुठे काही कमी जास्तपणा येऊ नये म्हणून आपल्याकडे सोपवा. आणि तो महासूर अशा आवेशामध्ये आला महाराज, आवेशामध्ये आला आणि त्याने पहिला ठोका टाकला, कोण रे तू माकडा? हनुमंतरायांना काही विशेष वाटलं नाही, त्याने आपला सुरुवात ठेवला. सफरचंद होते, डाळिंब होते, चिकू होते, अजून सांगू का नाव? त्यांनी फळं खायचा कार्यक्रम हनुमंतरायांनी सुरू ठेवला. त्याला राग आला, त्यानं मोठाच्या मोठा दगड उचलला आणि हनुमंतरायांना ठेक ठोकला, फेकला हनुमंतरायांच्या अंगावर. हनुमंतरायांना त्याला परस्पर तिकडे शेपटीनं सप्लाय करून टाकला. ही तुझी जागा आहे. अशा प्रकारे त्यांची खूप मोठी झोंबालोंबी झाली. हनुमंतराय आपल्याला ऐकत नाही, त्याच्यात थोडंसं लक्षात आलं, जास्त नाही, थोडंसं लक्षात आलं म्हटल्यानंतर त्याने श्रीरामप्रभूंना आणि भगवती सीतामाईला अपशब्द वापरले महाराज. आणि नुकतेच आमची सीतामाई निरोप घेऊन आलेले हनुमंतराया, आणि हनुमंतरायांना सांगत असताना, हे हनुमंता, माझ्या प्रभूंना असं सांग, तिनं खाली जमिनीवर डोकं टेकलं मातेनं, असा मी तुम्हाला नमस्कार घालते असं सांग, डोकं टेकून सांग. हे सगळं ऐकून हनुमंतराय आलेले आहेत महाराज. त्या हनुमंतरायांच्या समोर हा महासूर अपशब्द वापरतो प्रभूंच्याबद्दल, मातेबद्दल, ते कसं सहन होईल महाराज. हनुमंतराया अशी चिडले, अशी चिडले, त्या चिडीच्या भरामध्ये हनुमंतराय गेले वायुवेगानं, पुत्रच वायूचा ना, वायुवेगानं गेले, त्याच्या दोनही तंगड्या एका हातात पकडल्या. कारण हनुमंतरायांना अणिमा पण पाठ होती आणि लघिमा पण पाठ होती, जेवढे पाय तेवढा हात, दोनही पाय एका हातामध्ये धरले महाराज. त्या रागाच्या क्रोधाच्या भरात त्या महासुराला वायुवेगामध्ये नुसतं रागाच्या भरात फिरवायला सुरुवात केली. त्याच्या शरीराचा एक एक अंग उडायचा वरती आणि वायूनं सुकून जायचा.
त्या महासुराचा एक एक अंग उडाला आणि त्याच्या गळ्यामध्ये एक ताईत होती, ती ताईत जाऊन नेमकी पडली रावणाच्या राजसिंहापाशी. तेव्हा रावणाला कळालं संपलं. मला सांगा, वायूच्या वेगाने मृत्यू संभव आहे की नाही? वायूच्या वेगाने मृत्यू संभव आहे. अशाच प्रकारचा मृत्यू दुसऱ्या कशानच होत नाही प्रल्हादाचा, भक्त प्रवर प्रल्हादांचा. म्हणून हिरण्यकश्यपून वायुवास्त्राचं आवाहन करून वायूचा वेग पाडून टाकून प्रल्हादाला सुकवून सुकवून मारावं ही प्रतिज्ञा केली. ज्या वेळेला बघा तुम्ही पुराणा नृसिंह पुरा नरसिंह पुराणामध्ये इतकं सुंदर कसं कसे प्रयत्न केले हिरण्यकश्यपूने याचं वर्णन येत आहे. आणि त्या हिरण्यकश्यपूची धाक तुम्हाला माहिती असेल महाराज, नाव घेऊन येते देवाचे. नुसतं आपल्या ग्रामपंचायतीपुरतं नाही, सगळे पृथ्वीवर नाही, सगळ्या असुर कुळामध्ये पाताळामध्ये नाही, वरती सुद्धा या बादशाची धाक, नाव घेऊन येते देवाचे, असला धाक. त्यानं वायुवास्त्र सोडलं भक्त प्रवर प्रल्हादाला संपवण्यासाठी, नाश करण्यासाठी. पण भक्त प्रवर प्रल्हादाचा केस सुद्धा वाकडा झाला नाही. हे वायू नावाच्या महाभूतावर असलेल्या विजयाचं प्रतीक मानता का नाही मानता बोला. पंचभौतिक पदार्थ विशेष यह सह संसार. वायू नाम महाभूत, वायू नाम महाभूत म्हणजे संसार, त्याच्यावर प्रल्हादाचा विजय. विजय मानाल का नाही तुम्ही? जिंकावा. वायू नावाचं महाभूत म्हणजे संसार, या संसाराला प्रल्हादानं जिंकलं हे त्याचं उदाहरण आहे. आणि शेवटचं उदाहरण आहे आकाश. एकच शेवटचं उदाहरण देतो आणि मग आपल्याला थोडंसं जरा पुढे पाऊल सरकवण्याचा प्रयत्न करतो. बघा, ज्ञानोबारायांसारखी आचार्योपास्ती आपण बाबांनी मगाशी सांगितलं आम्हाला, इथे वीस पंचवीस आमच्या माता भगिनी पारायणाला येतात, मुलं पण बसली पाहिजे. दिलीप महाराज, आपली मुलं पखवाज वाजवण्यामध्ये जशी तरबेज आहे तशी ज्ञानेश्वरी सुद्धा आमच्या लेकरांना वाचता आली पाहिजे. पण तुम्ही लोक इंग्लिश मीडियमचा जेवढा नाद करताना हात लावून देत नाही तुम्ही ज्ञानेश्वरीला मुलांना. का कोणास ठाऊक बाबा, काय साधायचंय कोणास ठाऊक. ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायामध्ये आचार्योपास्ती सांगितलेली आहे. भगवान परमात्म्यानं आचार्योपास्ती सांगताना.